शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामुळे विद्यार्थी आणि शिक्षकावर अन्याय होणार असून या संच मान्यतेच्या निर्णयामुळे शाळावर मोठा परिणाम होणार असून सदर निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी मुख्याध्यापक संघाने शासनाकडे केलेली आहे. राज्य शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या निर्णयानुसार इयत्ता सहावी ते आठवीची पटसंख्या वीस असल्यास त्यासाठी एकही शिक्षक मिळणार नाही. त्याचा मोठा परिणाम मुंबई विभागातील अनुदानित आठशे शाळा आणि विनाअनुदानित एक हजारपेक्षा अधिक शाळावर होणार आहे. मुंबई विभागाप्रमाणे राज्यातील हजारो शाळावर याचा परिणाम होणार असल्यामुळे या पार्श्वभूमीवर मुख्याध्यापक संघटनेने हा निर्णय मागे घेण्याबाबत शासनाला निवेदन दिले आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार इयत्ता पहिली ते पाचवी म्हणजे प्राथमिक आणि इयत्ता सहावी ते आठवी म्हणजे उच्च प्राथमिक वर्गासाठी शिक्षकांची पदे निश्चित करण्यात आली आहे. शासनाने काही महिन्यापूर्वी संच मान्यतेसंदर्भात निर्णय घेतला असला तरी हा निर्णय शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदीशी विसंगत आहे. त्यामुळे काही शाळांमध्ये काही वर्गांना शिक्षकच मिळणार नाही असे मुख्याध्यापक संघटनांचे म्हणणे आहे. मुख्याध्यापक संघटनेच्या मागणीप्रमाणेच महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना यांनी देखील राज्य शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या निर्णयातील संच मान्यतेच्या निकषामुळे राज्यातील अनेक शाळांवर परिणाम होणार असल्यामुळे सदर शासन निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी शासनाकडे करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणारा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा हा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांनी मागे घेणार काय याकडे राज्यातील शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.